नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वीर धरणासंदर्भातील. वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाणीसाठ्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात घट करण्यात आलेली आहे. नीरा नदीच्या पात्रात आता वीर धरणातून पाच हजार आठशे सदतीस क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येत आहे. तर काल याच धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये तेवीस हजार एकशे पंच्याऐंशी क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येत होतं. मात्र रात्री यामध्ये घट करण्यात आली. रात्री दहा वाजल्याच्या दरम्यान तेरा हजार नऊशे अकरा क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येत होतं आणि यानंतर आज सकाळी मिळालेल्या माहितीनुसार वीर धरणातून आता पाच हजार आठशे सदतीस क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडण्यात येते. त्यामुळे नीरा नदीचा पूर आता ओसरलेला आहे. तर नीरा नदी प्रणालीमध्ये असलेल्या धरणांमध्ये आता किती पाणीसाठा निर्माण झाला हे आपण पाहूया. नीरा नदी प्रणालीमध्ये असलेल्या भाटघर धरणामधील पाणीसाठा आता हा ऐंशी पॉईंट सत्याऐंशी टक्के झाला आहे. म्हणजेच भाटघर धरणामध्ये आता एकोणीस टी एम सी पाणीसाठा झाला आहे. नीरा देवघर धरणामध्ये पाणीसाठा हा आता अठ्ठ्याहत्तर पॉईंट त्रेपन्न टक्के झाला आहे. म्हणजेच नीरा देवघर धरणामध्ये नऊ टी एम सी पाणीसाठा निर्माण झाला आहे. वीर धरणामध्ये नऊ टी एम सी पाणीसाठा झाला आहे. म्हणजेच वीर धरण शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के भरले. तर गुंजवणी धरणामध्ये अडीच टी एम सी पाणीसाठा आहे. गुंजवणी धरण हे एकाहत्तर टक्के भरले. वीर धरणाच्या दोन्ही कॅनलमधून सुद्धा पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर एकूण चारही धरणात मिळून सध्या पाणीसाठा जर पाहिला तर तो अडतीस पॉईंट नऊशे सहा टी एम सी इतका पाणीसाठा सध्या या चारही धरणात मिळून आहे. आणि मागील वर्षीचा विचार करता मागील वर्षी याच दिवशी पाणीसाठा हा तेहतीस पॉईंट दोनशे सदोतीस टी एम सी होता. म्हणजेच मागील वर्षीपेक्षा यावर्षी हा पाणीसाठा जास्त असल्याचं पाहायला मिळतंय. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जर पाऊस कमी किंवा जास्त झाला तर वीर धरणाच्या सांडव्यातून पाणी नीरा नदी पात्रात सोडण्याच्या प्रमाणात घट किंवा वाढ होऊ शकते. त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे.